आरोप केले. कोणावर भ्रष्टाचाराचे आरोप करताय? अरे, कोविडमध्ये खिचडी चोरणारे, डेड बॉडी बॅग चोरणारे, कोविडमध्ये कोण कोणावर आरोप करता तुम्ही? कोविड सेंटर जिथे डॉक्टर नाहीत, जिथे पेशंट नाहीत, त्याच्यावर पैसे काढले. रस्त्यावर रस्ता बनवणारा कॉन्ट्रॅक्टर, कपड्याचा व्यापारी, त्याला कोविड सेंटर बनवायला दिलं. कोणावर आरोप करता भ्रष्टाचाराचे? मिठीतला गाळ, मिठीतला गाळ कोण काढतोय? कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? त्याला मराठी माणूस नाही दिसला, दीनू मोरिया दिसला. आता त्या मोर्याने तोंड उघडलं तर कितीतरी लोकांचा मोर्या होईल.
राज्याच्या पावसाळी अधिवेशनात आज विधानसभेत जोरदार खळबळ उडाली, जेव्हा शिवसेना शिंदे गट प्रमुख आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी थेट उद्धव ठाकरे यांच्यावर घणाघात केला. मुंबईच्या विकासकामांपासून ते भ्रष्टाचाराच्या मुद्द्यांपर्यंत शिंदेंनी उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीवर सडकून टीका केली. मिठी नदीत गाळ काढायला मराठी माणूस दिसत नाही, पण दीनो मोरिया दिसतो. आणि जर दीनो मोरियानं तोंड उघडलं तर अनेकांचा मोरया होईल, अशा शब्दात शिंदेंनी अप्रत्यक्षपणे गंभीर इशारा दिला. तसेच त्यांनी टोला लगावत म्हटलं, मतदानाआधी मराठी माणूस, मराठी स्वाभिमान म्हणणारे निवडून आल्यावर मात्र कोण रे तू असं विचारतात. यामध्ये त्यांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यावर अप्रत्यक्ष हल्ला चढवला. शिंदेंनी महाविकास आघाडीच्या काळात विकासकामे ठप्प झाल्याचा आरोप केला आणि म्हणाले, कोविड काळात खिचडी चोरणारे, डेड बॉडी बॅग चोरणारे आम्हाला भ्रष्टाचार शिकवतात. आम्ही रस्ते धुतले, पण तुमच्या लोकांनी तर तिजोऱ्या धुतल्या. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांबाबत त्यांनी स्पष्ट केलं की ओबीसी आरक्षणाशिवाय निवडणुका नको होत्या. आता कोर्टाने आदेश दिले आहेत म्हणून निवडणुका होतील, पण तरीही मुंबईतली कामं थांबलेली नाहीत. सभागृहात बोलताना त्यांनी मराठी माणसाच्या स्थितीवर चिंता व्यक्त केली आणि सवाल उपस्थित केला, कोणाच्या कारभारात मराठी माणूस मुंबईतून बाहेर फेकला गेला? पत्राचाळीत कोणी माया जमवली? संक्रमण शिबिरांमध्ये खुराडासारखी घरं मराठी माणसांसाठी का ठेवल्या गेली? शेवटी त्यांनी विश्वासाने सांगितलं, जो मुंबईकर बाहेर गेला तो परत येईल. मुंबईकर आमचं प्राधान्य आहे, इतरांसाठी फक्त कंत्राटदार.